एक तुम्हाला मी तोडून दाखवते, बघा किती खुसखुशीत आणि किती पुरत निघालेले बघू शकता आपण. जणू काही खारीच आहे, एक नंबर झालेले आहे. नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया, वेळ न घालवता. आज मस्त आपण आलू पॅटीस करणार आहोत. त्यासाठी ना काही आलू बटाटे काढलेले आहे सॉरी, आणि कांदा कापले कापलेला आहे बारीक, बटाटे उकडून घेतलेले आहे. आणि इकडं ठेचा करण्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, शोप आहे, काळी मिरी आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहे. पुढचे साहित्य मी रेसिपी करताना दाखवते. खलबत्त्यात आपण काळी मिरी आणि शोप आधी थोडी थोडी अशी चेंदून घेणार आहोत, थोडीशी बारीक करणार आहे आणि मग हे आलं, लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेऊ. शोपड थोपड मी काळी मिरी आणि शोप चेंदून घेतलेली आहे. थोडी थोडीशी हलकीशी काळी मिरी फुटण्यासाठी बघू शकता, छान टेस्ट येते पण. आता लसूण, हे हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा आपण हेही ठेचा करणार आहे मस्तपैकी. ठेचून घेतलेला आहे. मोहरी मोहरी छान फुलली का जिरे टाकणार, जिरे आणि साहित्य आपल्याला कढीपत्ता, काळी मिरी आणि शोप कुटून घेतलेली, कांदा. कांदा आपल्याला काही जास्त लाल करणार नाही आहे, एक दोन ते तीन मिनटं फ्राय करणार आहे फक्त आपण. आणि लगेच बटाटे उकडलेले, ठेचा हे पुढचे साहित्य टाकून घेणार आहे. त्यासोबतच आता एक चमचा भर ठेचा आपल्याला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे मस्तपैकी तळून घेणार त्याला पण. त्यासोबतच उकडून घेतलेले बटाटे मॅश करून टाका. थोडेसे गरम मसाले, हळद हळद टाकून घेणार मस्तपैकी, हळद, लाल तिखट, मीठ चवीसाठी, त्यासोबतच धने पावडर व्यवस्थित मिक्स करून घेणार मस्त. खूप एक नंबर होती चटणी.
खूप छान सारण झालेले आहे आलू पॅटीचं, खूप छान सारण झालेले आहे आलू पॅटीजचं. बघू शकता. गॅस बंद करणार आहे. छान तयार झालेली चटणी आपली. एक वाटीभर अंदाजे माझ्या पीठ चाळून घेतले. ओवा हातावर क्रश करून त्यासोबतच आपण दोन चमचे तेल दोन चमचे तेल टाकणार आहे. आपण तुपही वा-, वापरू शकतो, तुपानं पण छान होते. मीठ मीठ मिक्स करणार मस्त. बघू शकता तेलाच मोहन व्यवस्थित बसलेलं आहे, व्यवस्थित पीठ जमा होते. आता थोडे थोडे पाणी टाकून आपण डो लावणार. थोडे थोडे पाणी लावून डो लावणार, जास्त कडक नाही आणि जास्त सॉफ्ट पण नाही, एकदम मस्तपैकी. बघू शकता डो लावून घेतलेले व्यवस्थित झालेले, जास्त सॉफ्ट पण नाही आणि जास्त कडक पण नाही आहे. आता आपण याला पाच मिनटं बाजूला ठेवणार आहे. आता आपण साठा तयार करून घेणार पोळींना लावण्यासाठी. जे सारण भरणार आहे आपण प पोटॅटो पॅटीसाठी, त्याच्यासाठी दोन ते तीन चमचे आपण तूप घेणार आहे. आपण तेलही घेऊ शकतो साठा तयार करण्यासाठी. आपल्याला जेवढे लागेल आपल्याला अंदाजे एक चमचा पीठ व्यवस्थित मिक्स करून साठा तयार झालेला आहे. गव्हाचे पीठ आणि तूप टाकून आता चट-, चटणी पण मस्तपैकी थंड झालेली आहे आलू पेटीची. तर कोथिंबीर टाकणार, खूप छान टेस्ट लागते. मिक्स. हा छोटी छोटी आपण पोळी लावून लाटून घेणार, एकदम पतली पतली. बघू शकता मस्तपैकी मुरजले ते. या प्रकारे छोटे छोटे गोळे घेऊन एकदम एकसारखे आपल्याला पतली पोळी लाटणार आहे.
जसे आपण पापड लाटतो त्याप्रमाणे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता किती पतली आहे, पारदर्शक झालेली आहे पूर्ण, बघू शकता. याप्रमाणेच आता आपण दुसऱ्या पोळीही लाटून घेणार, बाजूला ठेवलेली आहे. बघू शकता दुसरी पोळीही लाटून घेतली, एकदम पापडासारखी, एकदम पतली आहे. तीन ते चार पोळ्या मी लाटून घेतलेले आहे. बघू शकता चार पोळ्या लाटून घेतलेले आहे. आता आपण याला साठा लावून घेणार आहे. एकावर एक पोळी टाकून थोडेसे पीठ टाकणार आहे खाली, पोळपाटाला चिटकणार नाही. गव्हाचेच पीठ आहे सर्व. आता आपण याला साठा लावून घेणार आहे. शक्यतो हातानेच लावा, हाताने व्यवस्थित लावता येते. बघू शकता एक पोळी लावून घेतली, आता दुसरी पोळी त्याच्यावर टाकून घेणार आहे आणि यालाही व्यवस्थित साठा लावून घेणार आहे. तिसरी पोळी, दोन पोळी लावून घेतलेली आहे, यालाही साठा. चौथी पोळी बघू शकता याप्रमाणे घडी करून आपण लाटून घेणार आहे. आता लाटून घेणार, चार भाग करून साईड कापून घेणार आहे.
Get your
आलू पेटीचा मसाला कडा बंद करणार आहे आपण पाणी लावून, थोडं कमी भरा मसाला, बाजूंना पाणी लावून कडा बंद करायच्या, मग त्या खुलणार नाही. बघू शकता याप्रमाणे. आणि एकदम मध्यम गॅसवर तळावं लागणार हे कुरकुरीत होण्यासाठी. दुसरा तरी थोडासा मसाला, पुन्हा कडांना पाणी. बघू शकता व्यवस्थित तोंड बंद करून घेतलेली आहे. मसाला भरून त्याला तळून घेणार. आता लो हीटवर करणे आहे, नंतर पण आहे.
एक एक करून. सॉरी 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 बघू शकता आपण एकदम एकदम खारीसारखी एकदम खुसखुशीत आलू पॅटीस तयार झालेली आहे. बघा किती पूर निघालेले आहे त्याचे, बघू शकता आपण एकदम भारी झालेले आहे. तेलाचे बुडबुडे शांत झालेले आहे. आता आपण काढून घेणार आहे एक एक करून. एकदम कुरकुरीत असे आपले आलू पॅटीस तयार झालेले आहे. त्याप्रमाणे आता दुसरेही तळून घेणार, दुसरे तळून घेणार आहे मध्यम गॅसवरच. एक तुम्हाला मी तोडून दाखवते, बघा किती खुसखुशीत आणि किती पुरत निघालेले बघू शकता आपण, जणू काही खारीच आहे. एक नंबर झालेले आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि नवीन असल्याने सबस्क्राईब नक्की करा.